मंडळी, हा आहे आपला कोकणातला रानमेवा. सकाळी सकाळी मी हा नारळ काढलाय. या नारळाची किंमत तुम्ही मुंबईला बघितला तर हे नारळ पाणी 30 ते 40 रुपयाला भेटतं. इथे मी आपल्या नारळाच्या झाडावरून हा नारळ काढलेला आहे. चला यातलं पाणी पिऊया. अप्रतिम. नमस्कार, मजेत आहात ना सगळे? तर मित्रांनो, मजेतच राहिलं पाहिजेत. सध्या मी आहे माझ्या घरी कोकणामध्ये आणि थोडं घरी काम करतोय. तर बघूया कोकणामध्ये काय मजा मस्ती असते, काय काय करतो ते, डेली रुटीन काय असतो. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो की आमच्या घरामध्ये सध्या काय काय चाललंय ते. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इथे वागळं कापण्याचं काम सध्या चालू आहे. याला आमच्याकडे वागळा म्हणतात. वागळा नावाची सुकी मच्छी असते आणि तिला मस्तपैकी कापून ठेवलं जातं आणि याचं जे सार असतं, सांबार किंवा सार म्हणू शकता, खूप छान लागतं. हे बघू शकता, हा सध्या वागळं कापतोय. आणि वागळ्याची वली मच्छी पण असते ना रे?
हा, वागळ्याची वली.
हा, वली पण असते.
हा.
आणि मी तुम्हाला एक हातात घेऊन दाखवतो. हे बघा, हे आहे आपला वागळा आणि हा सध्या कापतोय वागळा. हे बघू शकता इथे इथे वागळ्याच्या छोट्या छोट्या फोडी करून ठेवल्यात आणि हे आम्ही घेऊन जाणार आहोत मुंबईला. कालच वैभववाडीतून आम्ही आणलं होतं हे वागळं आणि हे वागळं घेऊन आता आम्ही मुंबईला जाणार आहोत. आणि खूप सुंदर लागतं मित्रांनो. याचं जे सार असतं याला सुकाटसुद्धा म्हणू शकता तुम्ही, कारण ही सुकी मच्छी असते त्यामुळे याला सुकाट म्हणू शकता तुम्ही. तर ठीक आहे, वागळं कापूया सध्या आपण. तर मंडळी, आज सकाळी सकाळी या नारळीच्या झाडावरून मी 2 नारळ काढलेत, तर तुम्हाला दाखवतो. मंडळी, हा आहे आपला कोकणातला रानमेवा. सकाळी सकाळी मी हा नारळ काढलाय. या नारळाची किंमत तुम्ही मुंबईला बघितला तर हे नारळ पाणी 30 ते 40 रुपयाला भेटतं. इथे मी आपल्या नारळाच्या झाडावरून हा नारळ काढलेला आहे. चला यातलं पाणी पिऊया. अप्रतिम, एक नंबर, खूप छान. ताजा ताजा नारळ नारळींवरून काढलाय, एकदम छान.
अशी घाण टाकून.
तर मंडळी, हा आपल्या घरासमोरचा अंगण आहे, म्हणजे आपल्या घरासमोरचा परिसर आहे पूर्ण. आणि मी तुम्हाला म्हणजे आमच्या कोकणामध्ये नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असतो, म्हणजे नेटवर्क नाहीच असं म्हणा, बऱ्याच काळापासून नेटवर्कच नाही इथे. तर एक नेटवर्कसाठी छोटा जुगाड तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता, एक छोटासा राउटर आहे आपल्याकडे आणि हा राउटर इथे मी लावला आहे आणि बऱ्यापैकी रेंज येते. तर ठीक आहे, असा जुगाड मी केलेला आहे. आणि प्रॉब्लेम काय झाला आहे, हे पूर्ण अंगण आहे तुम्हाला दिसतंय समोरचं, तर हे पूर्ण अंगण मी फिरलो म्हणजे नेटवर्क पॉईंटसाठी. इथे नेटवर्क आहे का, त्यानंतर पुढे गेलो थोडं, इथे नेटवर्क आहे का, त्यानंतर इकडे थोडं फाइंड केलं नेटवर्क आहे का नाही, आणि शेवटी मी इथे आलो तर इथे मला नेटवर्क सापडलं. तुम्ही बघू शकता हा जो टेबल दिसतोय, तर इथे मला नेटवर्क सापडलं. मी काय केलं मग आयडिया, आमच्या घरी एक टेबल होता, हा टेबल दिसतोय, तर हा टेबलच इथे आणून टाकलाय आणि त्याच्यावरती हा राउटर ठेवला आहे. ॲक्च्युली माझ्याकडे पण एक दुसरा राउटर आहे, पण त्याला नेटवर्क येत नाही. आणि हा जो राउटर आहे तो आपण आपल्या आजीकडून आणला, आजी म्हणजे उदयदादाकडून आणला आहे हा जो राउटर आहे तो. आणि ठीक आहे मित्रांनो, सध्या डेली रुटीनचंच चालू आहे. आणि सकाळी मी काय केलं तर हे तुम्हाला इकडे नारळीचं झाड दिसत असेल, या नारळीच्या झाडावरून मस्तपैकी नारळसुद्धा आपण काढलेले आहेत. आणि चला तुम्हाला थोडं पुढे दाखवतो, परसवान दाखवतो. या आपल्या आजीचा परसवान, आजीचा परसव आहे या. आजी म्हणजे आपल्या आप्पांची, आप्पांची आजी म्हणतो आम्ही तिला. आप्पांची आजी नाही करता, आप्पांची वाईफ म्हणजेच आपल्या उदयदादाची आई, उदयदादा आणि संजूदादाची आई. इथे आपली आजी काय करते, बरेचसे आळी विळी लावते. इथे आधी ना पेरूचं झाडसुद्धा होतं, इथे मोठा शेंगुल पण होता, पण ते काय झालं, शेंगुलावर I think वीज पडली की काहीतरी तोडला तो, आणि ते पेरू पण पडलं बघा, पेरूचं झाडसुद्धा कोसळलं आहे, लांबून दिसत नसेल. ठीक आहे. इथे पण एक आंबा आहे, हा आपल्या जे मागे घर आहे त्यांचा आहे, बापू काकांचा आंबा, हा दिसू शकतो, तुम्ही बघू शकता. आणि इथे पुढे जर बघितलात तर एक पुढे चिंचेचं झाडसुद्धा आहे, मोठं चिंचेचं झाड. तर मंडळी, हा आपल्या घरासमोरचा परिसर आहे आणि इथूनच मला हार्डली 2 ते 3 मिनटं लागतील. 2 ते 3 मिनटावर चालत गेलो तर आपलं कुंभजाईचं मंदिर लागेल खाली. इथून थोडं झाडांमुळे दिसत नाही, त्याच्या साईडलाच आपला भराडा आहे. आणि मित्रांनो, मजेशीर गोष्ट म्हणजे माझी जी शाळा झाली ती गावीच झाली आहे. 7वीपर्यंत प्राथमिक शिक्षण हे आपलं केंद्रशाळा कुंभवडे नंबर 1 या शाळेमध्ये झालं आहे. आणि चला मी तुम्हाला सांगतो पुढे. हा बघा, हा गावचा बेडा असतो, मी तुम्हाला थोडा लांबून दाखवतो. हा बघा, ह्याला गावामध्ये बेडा म्हणतात. बेडा म्हणजे प्रवेश गेट किंवा तुम्ही गेट म्हणू शकता. तर हा गावी जुगाड असा असतो. हे चिव्याच्या काठी आणि दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता हे असे खांब तुकलेले आहेत, त्यांना होल आहे, आपल्या सिमेंटचे खांब आहेत. आणि हा बेडा असा उघडायचा आणि जायचं बाहेर. तर ठीक आहे, आपल्या घराचा तुम्हाला प्रवेश गेटसुद्धा दाखवतो. प्रवेश गेट म्हणजे याला आमच्याकडे बेडा म्हणतात. हे उघडायचं आणि इथून जायचं घरी. मोस्ट ऑफ घरांमध्ये, 99% घरामध्ये, माझ्या गावाबद्दल सांगतोय तुम्हाला, अशाच प्रकारचे बेडे दिसतील. हा कोकणातील टाकाऊपासून टिकाऊ म्हणू शकता किंवा पैशाची बचतसुद्धा म्हणू शकता. हे अशा प्रकारे सगळे बेडे केले जातात. आणि हे बघा, हा इकडे आहे आपला वाडा. वाडा म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर स्टोअर रूम. जे घरातील साहित्य असतं, लाकडं असतील किंवा शेणी बाकीच्या गोष्टी असतील, त्या या वाड्यामध्ये साठवल्या जातात. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला वाड्याच्या साईडला जो रूम दिसतोय हा आहे आपला टॉयलेट. तर ही सगळ्यात उत्कृष्ट गोष्ट आहे आपली जी संस्कृती आहे वसुदेव कुटुंबकम, तर त्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा वसुदेव कुटुंबकममध्ये म्हटलेलं आहे, जे टॉयलेट आहेत ते घरापासून 20 ते 30 फुटांपर्यंत असले पाहिजेत. हे आपलं घर आहे आणि जवळपास 20 ते 30 फुटांपेक्षा जास्त लांब आपलं टॉयलेट आहे. ते खूप छान कोकणामध्ये एक संस्कृती असते की घरामध्ये जास्त करून टॉयलेट नसतात, घरापासून थोडे लांबच असतात. आणि ठीक आहे, चला आता पुढे बघूया. आणि मी तुम्हाला काय सांगत होतो मगाशी, तर जी आपली माझं जे शिक्षण आहे ते इथेच झालं आहे आणि मी शाळेला जायचो तर आपली शाळा इथेच होती. हे तुम्हाला समोरचं मोठं घर दिसतंय एक डबल माळीचं, मी तुम्हाला सांगतो, जरा झूम करून दाखवतो. तर मंडळी, हे समोर तुम्हाला घर दिसत असेल हे मोठं, या घराच्या शेजारीच माझी शाळा आहे. तर मंडळी, ते तुम्हाला आता घर दाखवलं, त्याच्या शेजारीच आपली शाळा आहे. आणि मी आता तुम्हाला माझं घर दाखवतो. आमचं घर हे बघा, इथे आपलं घर आहे आणि त्या मोठं घर दिसतंय, प्रतीक चव्हाणचं घर आहे, त्याच्या शेजारी आपली शाळा. तर मला हार्डली 5 मिनटं लागत असतील, 5 पण नाही, 2 ते 3 मिनटं. बघा, फास्ट चाललो तर 2 ते 3 मिनटं. इथून गेलो डायरेक्ट शाळेमध्ये. तर आमची शाळा असायची 10:30ची. 10 वाजता जरी निघालो तर मी शाळेमध्ये पोचू शकतो. हे बघा, हा आपला मस्त परिसर आहे आणि इथे एक चिंचेचं झाड दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे मोठं असं आपलं सुंदरसं चिंचेचं झाड बघू शकता, किती सुंदर चिंचेचं झाड आहे. आणि मित्रांनो, चांगली गोष्ट म्हणजे माझ्या आठवणी सांगायच्या झाल्या, त्या चिंचेखाली बऱ्याच आठवणी आहेत. ज्यावेळी लहान होतो तेव्हा मला अजून आठवतं, दिवाळीच्या काळामध्ये कोकणामध्ये वाऱ्याला सुरुवात होते, म्हणजे वरतून जे वाहणारे वारे असतात डोंगरकड्यावरून ते खाली येतात आणि त्या वाऱ्यांमुळे चिंचा पडायच्या. आणि दिवाळीच्या काळामध्ये आम्ही या चिंचेच्या झाडाखाली चिंचा गोळा करायला यायचो. आणि ही चिंच आपल्या आप्पांची आहे. आप्पा म्हणजे आपले आजी उदयदादा आणि आपले संजूदादांचे वडील म्हणजे आप्पा. तर आम्ही बऱ्याचशा चिंचा या झाडाखाली गोळा केल्यात आणि चिंचा दगड घेऊन सुद्धा पाडायचो. इथले दगड दिसतात तुम्हाला, हे छोटे छोटे दगड घ्यायचो आणि दगड घेऊन या चिंचेच्या झाडावरच्या चिंचा पाडायचो. आणि इथून जर पुढे बघितलात तुम्ही तर हे आमचं ग्राउंड म्हणू शकता. मला आठवते, जोपर्यंत मी 7वीपर्यंत या शाळेमध्ये शिकलो, शाळा सुटायची 5:30ला, 5:30ला घरी आलो की लगेच कपडे बदलायचे आणि इथे यायचं. या चिंचेच्या समोरच हे दिसते, मळ्या दिसतात. याला मित्रांनो आमच्याकडे मळ्या म्हणतात. हा एक तुम्हाला हे दिसत असेल चौकोनी भाग, त्याला एक मळी, त्यानंतर दुसरा चौकोनी भाग, दुसरी मळी. तर आम्ही इथे येऊन खेळायचो आणि बरीचशी मुलं यायची. आता कोकणामध्ये अशी अवस्था झाली आहे मित्रांनो, खेळायला मुलंच राहिली नाही. या आपल्या प्राथमिक शाळेमध्ये मी चौकशी केली तर फक्त 11 मुलं आहेत. अशी कंडिशन सध्या कोकणामध्ये झाली आहे. तर हे बघून खूप दुःख वाटतं. या दिवसामध्ये सुट्टीमध्ये आम्ही इथे मेलेलो असायचो. मेलेलो असायचो म्हणजे उन्हातान्हात खेळत असायचो. 24 तास आमचा क्रिकेट हे ते खेळ चालूच असायचे लहानपणी. आणि तुम्हाला इकडे मी दाखवतो थोडं. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला थोडं जवळ नेऊन दाखवतो. हे बघा, याला गवताची गंजी म्हणतात. म्हणजे भात जेव्हा झोडलं जातं तर भात झोडपल्यानंतर जे गवत उरतं त्या गवतापासून ही गंजी बनवली जाते. आणि ह्या गंजीचा उपयोग म्हणजेच आपली जी गायी असतात किंवा गुरं असतात त्यांना त्यानंतर याचा चारा म्हणून उपयोग केला जातो. तर कोकणामध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे दिसेल. तर आणि साईडने एक असे तट पण बनवले. तट म्हणजे सुरक्षा म्हणून, कोणते बाहेरचे बैल वगैरे येऊ नये आणि हे खाऊ नये म्हणून हे बनवलं आहे. खूप सुंदर. तर हे मळीमध्येच बनवलं. I think हे ओंकारचं असावं असं माझा अंदाज आहे. मी तुम्हाला इकडून पण दाखवतो. हे बघा, तर कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे पाहायला मिळेल. हे बघा, सुंदरसं असं गवत रचलेलं असतं. आणि मग उन्हाळ्याच्या पावसाळ्यामध्ये आमच्याकडे भात लावणी केली जाते आणि एकदा भात पिकला की त्यानंतर भात झोडपला जातो. आणि जे भात सुकं भात असतं म्हणजे भाताच्या काड्या असतात, त्या भाताच्या काड्यांपासून ही गवताची गंजी बनवली जाते. आणि ज्यावेळी उन्हाळ्याचा काळ असतो त्या उन्हाळ्याच्या काळामध्ये गुराढोरांना हे गवत चारा म्हणून दिलं जातं.
बघू शकता मित्रांनो, खूप छान. त्यानंतर आपण थोडं पुढे जाऊया. या मळ्यांबद्दल मी तुम्हाला आठवण सांगितलीच की आम्ही इथे खूप खेळायचो. हे आपलं सुन्याकांचं घर आणि सुन्याकाने आपल्याला खूप फणस पण दिले त्याच्या आधी. हे फणसाचं झाड दिसते समोरचं, मी तुम्हाला फणसाचं झाडसुद्धा थोडं जवळ नेऊन दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, हे सुन्याकांचं आहे आणि फणस पण धरलेत. हे बघा, हे आहे आपलं फणसाचं झाड सुन्याकांचं, म्हणजे चाळके आडनाव त्यांचं. हे बघा फणससुद्धा धरले आणि आपल्याला बरेचसे फणस दिलेत खायला. मला चांगलं आठवतंय, गेल्या वर्षी की आदल्या वर्षी खूप फणस दिले होते आणि खायला आपल्याला. आणि मी तुम्हाला दाखवत होतो, समोर बघितलं तर समोर आपलं कुंभजाईचं मंदिर, हे समोरचं घर दिसतं, हे जयाचं घर आहे, म्हणजे पापाकांचं, त्यांचं आडनाव तावडे. आणि हे समोर आपला भराडा आणि इकडे जे मोठं घर दिसते तिकडेच आपली मागे शाळा. आणि इथे जर तुम्हाला दिसत असेल, मी थोडं झूम करून सुद्धा दाखवतो तुम्हाला, आता नारळाच्या झाडामुळे थोडं दिसणार नाही. हे तुम्हाला दिसतंय, ही आपली ग्रामपंचायत, ही दिसते ती समोरची ग्रामपंचायत. तर मित्रांनो बघा, म्हणजे माझं नशीबच चांगलं आहे म्हणा, आपल्या घरापासून सगळ्या गोष्टी जवळ आहेत. इकडे आपलं घर आहे, इकडे घर, बाहेर निघालात कुंभजाईचं मंदिर समोरच, साईडला भराडा, त्यानंतर इकडे आपली 2 मिनिटावर शाळा आणि इकडे ग्रामपंचायत. त्यामुळे नशीबवान म्हणू शकता तुम्ही की जवळच सगळ्या गोष्टी आहेत. आणि फणस तर तुम्हाला मी दाखवलाच, बघा फणस इकडे वरती पांदणसुद्धा गेलं आहे. तर मित्रांनो कोकणामध्ये याला पांदण म्हणतात. पांदण म्हणजे एका घराकडून दुसऱ्या घराकडे जाण्यासाठी छोटासा रस्ता, तर याला आमच्या कोकणामध्ये पांदण असं म्हटले जातात. आणि हा जर व्ह्यू मी तुम्हाला नक्की पावसाळ्यामध्ये दाखवेन. पावसाळ्यामध्ये बघितलं सगळं तुम्हाला इकडे हिरवेगार दिसेल. इथे सगळे भाताची शेती असते. त्यानंतर या साईडला सुद्धा पूर्ण भाताची शेती असते. तर ज्यावेळी मी पावसाळ्यामध्ये घरी येईन तेव्हा नक्की तुम्हाला दाखवेन की हा पूर्ण भाग हिरवागार असतो, खूप निसर्गरम्य वातावरणसुद्धा असतं. आणि ठीक आहे मित्रांनो, आणि तुम्हाला कोकणातील अजून एक स्पेशल गोष्ट दाखवतो. या समोरच्या जर तुम्ही बघितल्यात तर याला शेणी म्हणतात. शेणी म्हणजेच सुकं शेण, आपल्या गाईचं किंवा म्हशीचं जे शेण असतं किंवा बैलांचं जे शेण असतं गुराढोरांचं, ते जमा केलं जातं. ज्यावेळी ते ओलं असतं त्यावेळी ते जमा केलं जातं, ते सुकवलं जातं आणि सुक्या शेणापासून या शेणी बनवल्या जातात. आणि याचा उपयोग म्हणजे आपण ज्यावेळी आपल्या शेतीची मशागत करतो, त्याला आमच्याकडे भाजावळ म्हणतात, तर त्यावेळी आपले थोडं गवत, थोडी जे फांद्या असतात झाडाच्या त्या घेऊन आणि ही आपली शेणी घेऊन ती आपली मशागत केली जाते, आपली जमीन जाळली जाते. त्यामुळे आपल्या शेती चांगली येते, आपल्या जी शेती असते पूर्ण ती चांगली येते. आणि दुसरा उपयोग म्हणजे घरीसुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. ज्यावेळी आता गावामध्ये सगळीकडे चुलीच असतात, तर चुलीमध्ये लाकडं पटकन जळावी यासाठी या शेणींचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो बघू शकता हे सगळं तुम्हाला कोकणातच बघायला मिळेल. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे या साईडला उन्हाळ्यामध्ये गावी काही काही लोक शेती करतात. म्हणजे हे बघा, थोडा रानभाजी लावलेली आहे, पाल्याची भाजी किंवा बाकी वांग्याची भाजी, अशा बऱ्याचशा भाज्या लावल्या जातात. तर बघू शकता खूप छान. आणि पाण्याची बोरिंगसुद्धा तिथे आहे. तर इकडचं जर तुम्ही घर बघितलं, हे आपलं पापा का आणि आपल्या दाजींचं घर आहे. म्हणजे मी एक व्हिडिओ तुम्हाला टाकली होती. चला जरा थोडं खाली जाऊन पण तुम्हाला दाखवतो, कारण मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला कोकणातून एक भेट आली होती, ती म्हणजे काजूच्या भाजीची. आणि ते काजूच्या भाजीची भेट आपल्याला दाजींनीच दिली होती. तर तुम्हाला मी म्हटलं होतं की दाजींना तुम्हाला दाखवेन म्हणून. तर हे बघा मित्रांनो, हे आहेत आपले दाजी. मी तुम्हाला म्हटलं होतं सागर दादा आणि निखिल दादा यांचे वडील. तर निखिल दादा नाही, राहू दे राहू दे, शर्टाचा काय नाही. हे आहेत आपले कोकणातले दाजी आणि हे यांचं घर. यांचं घर एक वरती सुद्धा आहे, ते ते मी तुम्हाला दाखवेन. आपलं जे घर आहे त्याच्या खालचंच घर यांचं घर आहे आणि हे त्यांचं खालचं घर बघू शकता. समोरचं बघितलात तर मंदिर, खूप छान व्ह्यू आहे. आणि यांचं जे घर आहे ते मध्यभागी आहे, बरोबर वाडीच्या. इकडे सुद्धा घरं आहेत, मागे सुद्धा घरं आहेत आणि यांचं जे घर आहे ते मध्यभागी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हे बघा प्रत्येकाच्या घराच्या मागे काही ना काही असतंच, म्हणजे छोटी मोठी झाडं म्हणा. हे बघा पूर्ण लिंबूचं झाड दिसतंय मला, हे बघू शकता. आणि मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं, प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्हाला 2-3 नारळाची झाडं दिसतीलच. हे बघा कोकमाचं झाड, कोकम म्हणजे आमच्याकडे त्याला रत्तांबा म्हणतात. तर त्या नारळाच्या झाडाच्या शेजारीच एक रत्तांब्याचं झाडसुद्धा आहे. हा रानमेवा तुम्हाला कोकणातच बघायला भेटेल. वरती जर गेलात पुण्या मुंबई साईडला तर हे तुम्हाला बघायला भेटणार नाही. हे बघा किती सुंदर चिकू धरलेत. आपल्या घरीसुद्धा बरेच चिकू धरले, इथे सुद्धा चिकू धरलेत. तर बघा बघा मित्रांनो, आणि हे समोरचं जे घर दिसतं ही तुम्हाला नारळीची बागच दिसते. हे आहे आपलं कौस्तुभ चव्हाणचं घर, म्हणजे अलिन काकांचं घर आपल्या. हे बघा खूप छान. कोकणामध्ये जेवढं फिराल तेवढं कमीच आहे. चला आता जाऊया पुढे. तर मंडळी चला आता जाऊया घरी. आणि आज मी तुम्हाला माझ्या घराशेजारचा परिसर, म्हणजेच आमच्या घराशेजारचा परिसर आणि थोडं ज्या आठवणी होत्या त्या सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्यापुरता मी तुमचा निरोप घेतोय. टाटा, बाय बाय आणि thank you.